मंडळाला सहकार्य करा. जरा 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 पाय मागे बसा, खुर्च्या घेऊन पुढे बसले ते कृपया. जपून स्त्री ते वरिष्ठ असतो, ज्येष्ठ असतो, जरा सहकार्य करा, जरा मागे, जरा जरा मागे सरका, जरा जरा.
नाट्यारंभी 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 प्रथम पुराणे श्री गजाननाय ओम नमो श्री गजाननाय. लंबोदर पीतांबर फणिवर भूषणा सर्व सुख मंगल मूर्ती दास रामाचा वनमालीचा सकटी पावावी निर्वाणी निर्वाणी रक्षावी सुरवर जय देवा जय मंगलमूर्ती वामन जय देव जय मोरया. श्री गजाननाय श्री गजानन ओम नमो श्री गजाननाय श्री गजानन ओम नमो श्री गजाननाय ओम नमो श्री गजानन. आ आ आ मुरलीवर माझा जीव जडे, मुरलीवर माझा जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, मुरलीवर माझा जीव जडे, मुरलीवर माझा जीव जडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. श्यामल श्यामल मेघा बनूनी श्यामल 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 बनूनी श्याममयी मी जाते. श्यामल श्यामल मेघा बनूनी श्याममयी मी जाते. स्वप्न म्हणू की हे जागेपण, स्वप्न म्हणू की, स्वप्न म्हणू की, स्वप्न म्हणू की हे जागेपण, माझ्या संगे नाचे मोहन. मुरलीवर माझा जीव जडे, मुरलीवर माझा जीव जडे कसली, जीवाला भूल पडे कसली, जीवाला भूल पडे कसली, जीवाला भूल पडे. मज वेडीला वृंदावंदा, मज वेडीला, मज वेडीला, मज वेडीला वृंदावंदा, मी तरवरिले भालंदा. लाज मजसी मज सरी भीती, मुरलीवर माझा जीव जडे, मुरलीवर माझा जीव जडे कसली, जीवाला भूल पडे कसली, जीवाला भूल पडे कसली, जीवाला भूल पडे.
हैदर सम्राट बादशाह हूं मैं। इस हिंदुस्तान में मुझे मुस्लिम साम्राज्य लाना है, इसलिए मैंने एक बार जो ठान लिया वो मैं करके ही दिखाता हूं। जो चीज मुझे अच्छी लगती है वो किसी भी कीमत पर उसे मैं हासिल करके ही रहता हूं। वैसा ही हूं मैं, इसलिए तो इस पूरे हिंदुस्तान पर मुझे हुकूमत जतानी है। लेकिन आज के दिन वो कहाँ मर गया कमबख्त, जिसके ऊपर मंगलवेढा उसकी जिम्मेदारी मैंने दी है। मंगलवेढा वहां की जहागिरी जिसको मैंने प्रदान किया है, वो विश्वास राव, वो विश्वास राव आज के दिन कहाँ मर गया, कहाँ मर गया? उसकी लाश देख रहा हूं मैं।
आनंदराव, काय पाहतोस रे तू? अरे तू असताना, अरे तुझ्या डोळ्यादेखत काय घडतंय? अरे ज्या बादशाहनं मंगळवेढा ज्या विश्वासरावला दिलंय, तो मंगळवेढा विश्वासराव सांभाळतोय. आणि असं असताना या आनंदरावला काय मिळतंय? फक्त तेवढंच तेवढंच मिळतंय. तेच मला नकोय. या आनंदरावला नकोय ते. फक्त धन संपत्ती एवढंच नकोय. हवंय तर फक्त काय हवंय? मान सन्मान मला हवंय. तो मान सन्मान आनंदरावला हवाय आणि तोच मला मिळत नाहीये. जो मान सन्मान मिळतोय फक्त विश्वासरावला मिळतोय. पण नाही, याच्या पुढं असं होणार नाहीये. तेव्हा असंच केलं पाहिजे. जर का साध्य करायचं असेल तर या आनंदरावनं असंच केलं पाहिजे. प्रत्येक डाव टाकला पाहिजे आणि त्या प्रत्येक डावात आपला हेतू साध्य केला पाहिजे. तेव्हा तसंच करायचं. तेढा डाव टाकून आपलं कार्य परिपूर्ण करावं. हुजूर.
विश्वासराव.
हा तुमचा पायाचा बाई आनंदराव मानाचा मुजरा करतोय म्हटलं.
आनंदराव, मुजरा कबूल है मैं, लेकिन आप यहाँ?
काय झालं?
मैं तो राह देख रहा था वो विश्वासराव की.
काय?
वो कहाँ मर गया?
वा, म्हणजे मला जे हवं होतं तेच मिळालंय. माझ्या पूर्वी विश्वासराव इथं आला नाहीये. मग सुरुवात केली पाहिजे. हुजूर.
म्हणजे तुमचे नेत्र लागले होते, म्हणजे त्या विश्वासावर तुमचे नेत्र लागले होते. पण हुजूर, हा आनंदराव तुमच्यापर्यंत आलाय याला कारण म्हटलंय.
क्या बोल रहा है? क्या हुआ है ऐसा?
काय घडलंय? घडलंय तेच घडलंय. आणि जे काय मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला ऐकावं लागेल. ते जर का ऐकलं असाल तर हा तुमचा जो राग आहे तो राग मुक्त बनेल हे मला तर वाटू लागलंय.
आनंदराव, ऐसा क्या हुआ है? जल्दी बता दे.
मग ऐका.
हुआ है ऐसा?
हुजूर, ओ तुम्ही ज्याचा विश्वास ठेवला तो म्हणजे विश्वासराव, आणि त्या विश्वासरावानं तुमचा विश्वासघात केलाय.
क्या? वो वफादार आदमी है हमारा, ऐसा क्या किया है उसने?
काय केलं मग मला सांग. तो मंगळवेढा, जो मंगळवेढा ज्या विश्वासाला तुम्ही दिला होय ना, मग त्याच मंगळवेढा जाऊन विश्वासराव काय करतोय तर त्या ठिकाणी प्रत्येक जनतेकडून आज संपत्ती गोळा करतो.
आनंदराव, वही काम है उसका, लोगों से लगान वसूल करना वही काम है उसका.
पण ते काय करतोय? पण ते करत असताना, ती संपत्ती गोळा करत असताना ती संपत्ती दामदुपटीने गोळा करतो.
जाओ, उस पर पूरा भरोसा है हमारा, वो दुगना लगान वसूल करता है.
दामदुपटीने गोळा करतो आणि राहिलेली संपत्ती कुठं त्याचा विचार तुम्ही कधी केलात का? नाही ना केला?
आनंदराव,
काय खोटं बोलता असं तुम्हाला वाटतंय ना? मुळीच नाही.
अगर ये बात झूठ निकली तो जानता है तो बेदर सम्राट बादशाह हूं मैं.
जाणतोय मी. तुमचा राग जाणतोय मी. जी संपत्ती गोळा करतो त्याते फक्त नाममात्र तुमच्यापर्यंत येते आणि बाकी संपत्ती कुठं असेल तर ज्या श्यामाबाई तुम्ही कोठी निर्माण करून दिला तिथपर्यंत सारी संपत्ती उधळतोय.
क्या बक रहा है?
सत्य बोलतोय.
लोगों से दुगना लगान वसूल करता है और वही धान वो श्यामाबाई की कोठे, वही धन वो उस पर लुटाता है.
एवढं सत्य तेच बोलतोय.
आनंदराव, ये बात सच है?
एवढंच त्याने केलं नाहीये तर तुमच्या नकळत तो विश्वासराव श्यामाबाईच्या कोठीपर्यंत जातो. हे सारं काही त्याने केलंय.
पण आता मी जे काही सांगेन ते जर का तुम्ही ऐकला असाल तर तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाहीये. आणि त्यांना काय केलं असेल?
और भी बात है?
हा.
क्या किया है उसने? जल्दी बता दे क्या किया है।
काय केलं? फार मोठं काय गुपित त्यानं तुमच्यापासून लपवून ठेवलंय. आणि गुपित कोणतं असेल तर ऐका, काय ते वर्णन, काय ती होय सुकुमार धनुष्याकृती भुवया, चापेकळी नाक, गुलाबाच्या पाकळीप्रमाणे ओठ, गुळगुळणारे केस, स्नेहपटी कंबर, असं ते वर्णन. आणि वर्णन कुणाचं असेल माहितीये का?
जल्दी बता दे, सुनने में अच्छा लगता है।
सांगणार आहे. चांगलं वाटतं ना?
बता दे, बता दे।
चांगलं वाटतं ना? मग ऐका, हे वर्णन मी फक्त केलंय आणि वर्णन कुणाचं असेल तर 16 वर्षाची श्यामाबाईची मुलगी कान्हो होय.
क्या बक रहा है?
खरं तेच सांगतो, सत्य तेच बोलतोय मी.
ये बात सच है? वो 16 बरस की है, बहुत अच्छी है।
काय असं हे फक्त मी एवढं वर्णन केलं, काय करता काय?
सच बात है ये।
फक्त वर्णन सांगितलं आणि वर्णन करता क्षणी तुमच्या भावना निर्माण झाल्या मला कळलंय. तेव्हा आता मी जे काही सांगितलं,
श्यामाबाई की लड़की इतनी खूबसूरत है, जवानी से मदहोश है।
हा, मग जेव्हा तुम्ही पाहाल ना तेव्हा तुमचं देवात तुम्ही विसरून जाल, हे मला खरं माहिती आहे. तेव्हा आता मी सांगितलं हे खरं की खोटं विश्वास ठेवावा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न झाला.
आनंदराव, अच्छा किया तूने, बहुत अच्छा किया।
काय चांगलं तेच मी करतो नाही आम्ही.
वो।